मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मोठी अपडेट या ठिकाणी समोर येत आहे. ज्या लाडक्या बहिणींना जूनपासून लाभ भेटलेला नव्हता त्यांना त्यांच्या अकाउंटवरती हे जे आहे ते पैसे पडण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु या ठिकाणी पहा, ज्या लाडक्या बहिणींना जूनपासून लाभ भेटला नाहीये त्यापैकी कोणत्या लाडक्या बहिणींना हे पैसे भेटत आहेत? तर या ठिकाणी पहा, जून, जुलै, ऑगस्टचे असे एकूण जे आहे ते 4,500 रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जे आहे ते मेसेज यायला सुरू झालेले आहे. तर या ठिकाणी पहा, तुम्हाला जे आहे ते एक प्रूफ दाखवतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ह्या व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी पहा, व्हिडिओ संपूर्ण पाहण्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, म्हणजे इथून पुढे पण लाडक्या बहिणीचे नवीन नवीन अपडेट मी आहे तुमच्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतोय. तर या ठिकाणी पहा, लाडक्या बहिणीसाठी एक नवीन अपडेट आणलेले आहे. या ठिकाणी पाहू शकतात, आपल्या YM मराठीवर मी एक पोल टाकलेला होता, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी आपण YM Marathi या युट्यूब चॅनलवरती आलेलो होतो. या ठिकाणी पहा, तुम्ही YM Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर YM Marathi या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता, कारण की नवनवीन या ठिकाणी लाडक्या बहिणीचे नवनवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर तुम्हाला टाकत असतो. तर या ठिकाणी पहा, बरेचसे अपडेट या ठिकाणी आलेले आहेत, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता या ठिकाणी पहा, या ठिकाणी जे आहे ते आपण पोस्ट टाकली होती, ते पोस्ट कोणती आहे या ठिकाणी पाहू शकतात. या ठिकाणी या पोस्टमध्ये काय दिलेलं होतं मी, की या ठिकाणी जे आहे ते मला जून, जुलै, ऑगस्टमध्ये लाभ मिळाला नाही. तर या ठिकाणी जे आहे ते किती टाकले, या ठिकाणी 68% जे आहे ते पोल आलेले आहेत. आणि त्यानंतर पहा, या ठिकाणी 2 नंबरचा जो हे आहे कॉलम, या ठिकाणी पहा, मला जून जुलैचा लाभ मिळाला नाही परंतु ऑगस्टमध्ये मिळाला आहे. तर या ठिकाणी जे आहे ते 2 नंबरला यांनी कमेंटमध्ये या ठिकाणी 6% फक्त जे आहे ते पोल टाकलेले आहेत. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही समोर लाईव्ह या ठिकाणी जे आहे ते, परंतु या ठिकाणी एखाद्या वेळेस काय मिस्टेक झाली असेल की न वाचता डायरेक्ट जे आहे ते या ठिकाणी ही लाईन जी आहे ते न वाचता यांनी हे पोल टाकलेला असावा असं एक काही शक्य आहे. परंतु खरोखरच ज्यांना जून जुलैचा लाभ मिळाला नव्हता त्यांना ऑगस्टमध्ये कोणाला लाभ भेटलाय का, नक्कीच कमेंटमध्ये सांगा, कारण की या ठिकाणी बऱ्याचशा लाडक्या बहिणी ज्या आहेत ते पात्र असून सुद्धा जूनपासून वंचित आहेत लाभ भेटण्यासाठी. तर या ठिकाणी पहा, बऱ्याचशा यांची पडताळणी सुरू पण आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आणि या ठिकाणी जे आहे ते पडताळणी सुरू आहे, तुम्ही पडताळणी पण पाहू शकता. पडताळणी तुमची जी आहे ती तुमच्या जिल्हा स्तरावर सुरू आहे. तर या ठिकाणी पहा, ज्यांनी कुणी या ठिकाणी जे आहे ते पोल केलेला आहे, या ठिकाणी जे आहे ते न वाचता एखाद्या वेळेस हा केलेला असावा असा माझा अंदाज आहे. परंतु खरोखरच कुणाला या ठिकाणी जून जुलैमध्ये लाभ मिळाला नाही, परंतु खरोखरच ज्यांना कोणाला जून जुलैमध्ये लाभ भेटला नाही अशा लाडक्या बहिणींना ऑगस्टमध्ये कोणाला लाभ भेटलाय का, नक्कीच खरोखर या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा, कारण की या ठिकाणी बऱ्याच लाडक्या बहिणींना जे आहे ते या ठिकाणी लाभ भेटला नाहीये पात्र असून सुद्धा. या ठिकाणी पडताळणी सुरू आहे, पाहू शकतात पडताळणी सुरू आहे, जे आहे ते 26 लाख अपात्र लाडक्या बहिणीची जी आहे ती छाननी सुरू आहे. या ठिकाणी ही छाननी कुठं सुरू आहे या ठिकाणी पाहू शकतात. ही तुमची छाननी जी आहे ते तुमच्या जिल्हा स्तरावर सुरू आहे. या ठिकाणी संपूर्ण माहिती पाहू शकतात. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतल्या 26 लाख लाभार्थ्यांची छाननी करण्याचे आदेश राज्य सरकारनं जिल्हा पातळीवरच्या यंत्रणेला दिले आहेत. तर सर्व जिल्ह्यातील हे लाभार्थी अपात्र असल्याची माहिती आणि तंत्रज्ञान विभागाने कळवलं आहे. परंतु या ठिकाणी जे आहे ते ही छाननी जी आहे ते जिल्हा पातळीवरच्या यंत्रणेला दिलेली आहे. तर जिल्ह्याच्या ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी पडताळणी सुरू आहे. तर त्यांची प्रत्यक्ष छाननी होणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, त्यांची प्रत्यक्ष छाननी करण्याचे आदेश या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे मॅडम यांनी दिले आहेत. छाननीनंतर त्यांची पात्रता अपात्रता ठरणार आहे. या ठिकाणी पाहू शकतात, ह्या छाननीमध्ये ज्याही लाडक्या बहिणी पात्र होणार आहेत त्यांना जे आहे ते लाभ सुरू होणार आहे आणि ह्या पडताळणीमध्ये ज्या लाभार्थी या ठिकाणी महिला अपात्र होणार आहेत त्यांना इथून पुढे जे आहे ते लाभ त्यांचा बंद होणार आहे. या ठिकाणी पाहू शकता, अशा प्रकारे जे आहे ते लाडक्या बहिणींना जे आहे ते छाननी केल्यानंतरच लाभ भेटणार आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु बऱ्याचशा लाडक्या बहिणीची मला कमेंट पण आली होती की आम्हाला या ठिकाणी आमची छाननी आमच्या अंगणवाडीत ऐकून होत आहे. या ठिकाणी पहा, तुमच्या अंगणवाडीत ऐकून जर छाननी झाली असेल तर नक्कीच तुमची पण या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. तर या ठिकाणी तुमच्या गावातील अंगणवाडी ताई या ठिकाणी छाननी करत आहेत का नाही किंवा पडताळणी करत आहेत का नाही, नक्कीच या ठिकाणी कमेंटमध्ये सांगा. आणि ज्यांची पडताळणी झाली नाही त्यांनी नक्कीच आपल्या जवळच्या जिल्हा यंत्रणेला जाऊन पण भेटू शकतात, कारण की त्या ठिकाणी पण छाननी सुरू आहे. खरोखर तुम्ही जर पात्र असाल तर त्या ठिकाणी पण तुम्ही जाऊन चौकशी करू शकतात. जर तुमच्या गावामध्ये तुमच्या अंगणवाडी ताईला तुम्ही भेटायचं आहे आणि त्या ठिकाणी सांगायचं तुमची समस्या, तुम्हाला केव्हापासून लाभ भेटत नाहीये, तुम्ही जर पात्र असाल तर संपूर्ण माहिती अशा प्रकारे तुम्हाला ही स्टेप बाय स्टेप करायची आहे. तुम्हाला जर लाभ भेटत नसेल तर या ठिकाणी पहा, तुम्ही खरोखर पात्र असाल, तुम्हाला जर लाभ भेटत नसेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. या ठिकाणी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहोत की लाडक्या बहिणींना जे आहे ते पात्र होणाऱ्या लाडक्या बहिणींना लाभ केव्हापासून सुरू होणार आहे. तर नक्कीच ही माहिती आवडली असेल किंवा ही अपडेट आवडली असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इथून पुढे पण नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी एक कमेंट, युनिक कमेंट करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.